महाराष्ट्र आरोग्य क्षेत्रात आघाडीवर असून लोकसहभागातून आरोग्य विभागाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी श्रद्धेनं काम केलं तर महाराष्ट्र निश्चितच कर्करोग मुक्त होईल, असा विश्वास राज्याचे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केलाय. जागतिक कर्करोग दिनानिमित्त राज्यस्तरीय कर्करोग तपासणी आणि जनजागृती मोहिमेचं उद्घाटन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते मुंबईत झालं. यावेळी कॅन्सर वॉरियर्स तसेच आशा आणि आरोग्य सेविकांचा सत्कार आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आला. आबिटकर यांच्या संकल्पनेतून आरोग्य विभागामार्फत आजपासून राज्यस्तरीय कर्करोग तपासणी आणि जनजागृती मोहीम राज्यभरात राबवण्यात येणार आहे. या मोहिमेदरम्यान कर्करोगाविषयी व्यापक जनजागृती, तपासणी, निदान आणि उपचार केले जाणार आहेत.
कार्यक्रम आपण घेत असतो. अनेक चांगल्या चांगल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या राजकीय समारंभाच्या निमित्तानं, सामाजिक समारंभाच्या निमित्तानं जात असतो, परंतु आजचा कार्यक्रम हा थोडासा वेगळा आहे. या कार्यक्रमामध्ये एका बाजूला सन्मान करतोय आपण, दुसऱ्या बाजूला संकल्प करतोय. तो संकल्प खूप महत्त्वाचा आहे. हा संकल्प करून आपण सगळेजण पुढे गेलो तर बघता बघता महाराष्ट्रामध्ये नेहमीच महाराष्ट्र देशात आघाडीवर असतोय, तसाच या कॅन्सर मुक्तीच्या अभियानामध्ये सुद्धा आघाडीवरती आपण येण्यासाठी आपण सगळ्यांनी हातात हात घालून काम करूया, एवढीच विनंती करतो आणि माझं मनोगत थांबवतो.